शिर्डी येथे श्री साईबाबांच्या दर्शनासाठी आलेल्या कर्नाटक येथील साई भक्ताला मोटारसायकलने जोराची धडक दिल्याने या धडकेत साई भक्त शिवचरण मल्लेशप्पा ताबरखेड वयवर्षे चोपन्न हे जागीच ठार झाल्याची दुर्दैवी घटना तीन जून रोजी रात्रीच्या सुमारास घडली आहे. मयत शिवचरण हे शिक्षक असून ते आणि त्यांचे चार मित्र आपल्या कारने शिर्डीत आल्यानंतर लॉज पाहण्यासाठी दोघेजण पायी जात असताना पाठीमागून येणाऱ्या मोटारसायकलने धडक दिल्याने हा अपघात घडलाय. शिर्डी नजीकच्या शासकीय विश्रामगृहासमोर नगर मनमाड रस्त्यावर येथे हा अपघात घडला असून मोहन हेमलू जाधव यांनी शिर्डी पोलीस स्टेशनला दिलेल्या फिर्यादीवरून विजयनगर येथून आम्ही चार जण डस्टर कारमधून साई दर्शनासाठी आलो होतो. यावेळी लॉज घेण्यासाठी दोघेजण रस्त्यावरून पायी जात असताना होंडा शाईन कंपनीची मोटारसायकल क्रमांक एम एच वीस जी जी ऐंशी चौवेचाळीस वरील चालकाने पाठीमागून जोराची धडक दिली आणि या धडकेत शिवचरण हे रस्त्यावर पडले आणि त्यांचा जागीच मृत्यू झाल्याचे सांगितले आहे. शिर्डी पोलिसांनी या घटनेत संभाजीनगर येथील मनोज सुरेश लाड व मोटारसायकल क्रमांक एम एच वीस जी जी ऐंशी चौवेचाळीस ही ताब्यात घेतली असून भरधाव वेगाने वाहन चालवणे व रस्त्याच्या परिस्थितीकडे दुर्लक्ष करून शिवचरण मल्लेशप्पा यांच्या मृत्यूस कारणीभूत ठरल्याचा गुन्हा दाखल करण्यात आला असून पुढील तपास शिर्डी पोलीस करत आहेत.
हम बीजापुर से बाबा के दर्शन के लिए आ रहे थे और आने के बाद शिरडी में आने के बाद हम क्या किया, हम हमको उनको हिंदी टीचर है, वो हिंदी टीचर है, इसीलिए उनको हमको हिंदी नहीं आती थी, मेरे को और उसको आती थी, ये दो तीन जने को नहीं आती थी, इसलिए हम तुम ठहरो हमारे गाड़ी में रोक दिए, हमें जाके वो लाज करके आएंगे कर बोला था, इसलिए हम दोनों जाके लाज पूछ के वापस आके इनके फोन ऐसे ही रोड के सामने रोड के साइड को जा रहे थे, ऐसे ही इनको फोन लगा के आओ इधर जाएंगे हम, लाज ये इधर नहीं मिलता है, बाबा के सामने ही लाज है वहां देखेंगे कर बोल के हम ऐसा आ रहे थे, पीछे से आके वो कैसा उड़ गया क्या मालूम नहीं, ऐसा इतना फास्ट आ गया।
बाइक था,
बाइक
पीछे से आके बाइक ने आपके दो आदमी को उड़ा दिया।
नहीं नहीं नहीं, मैं और वो था, दोनों ही थे। वो वो मेरे मेरे ऐसा ऐसे दाएं थे और मैं बाएं था, ऐसा ही दाएं तरफ से जा रहे थे बाबा के आ, मंदिर तरफ, और वो आके उसको उड़ा दिया ऐसा आके। हाँ।
उसके बाद आप हॉस्पिटल जाने के बाद क्या?
हॉस्पिटल जाने के बाद वहाँ तो बहुत भीड़ हो गई, सब जने बहुत हमको मतलब वो, वो खून बह रहा था, ऐसा ही लेकर हम वहाँ के बहुत जने मिलको हमको बहुत सहायता की, उसके उनके सहायता से हम वो क्या साई हॉस्पिटल को लेके गए उसको। वहाँ जाने जाते ही खून बहुत बह रहा था, उसको एक आधा घंटे के बाद डॉक्टर ने बोला ये कोई इसका बीपी नहीं, उसका कोई ईसीजी कोई ये काम नहीं कर रहा है, उसका हार्ट बीट, वो खून बहुत बह गया, वो गुजर गया। बोले प्रशासन से क्या मांगेगी, हमको भी मांगने का कोई ये नहीं है, फिर भी यहाँ कोई उसका तो अभी गुजर गया ना, उसको कोई सहायता होना है तो आप प्रशासन से हम मांगेंगे इधर से महाराष्ट्र से। हम वो बोल रहे जल्दी हमको वो पीएम करके दिए तो अच्छा। हम उधर तो बहुत लोग उनके बच्चे और बीवी और बहुत तकलीफ में है, वो बहुत रो रहे हैं, इसीलिए सुबह जल्दी थोड़ा ये कर दे तो आपका बहुत ये होगा।
दारू पीला था.
दोघं पण पिले होते ना?
दोनों पीला.
जो गाडी चालवतो तो पण?
गाड़ी वो चला रहा था, मैं बसला था.
तो पण पिलेला होता ना? तो पण दारू पिला होता ना?
मग.
मग किती पिले होते?
काय एक एक वाटा था, पीला था.
खुशखबर, खुशखबर, खुशखबर! शिर्डी येथील साई गुरुकुल इंग्लिश मीडियम स्कूलचे शैक्षणिक वर्ष दोन हजार चोवीस दोन हजार पंचवीस साठी प्रवेश प्रक्रिया सुरू झाली असून आजच आपल्या पाल्याचा प्रवेश निश्चित करा. त्वरा करा. Play group, nursery, junior K G, senior K G, इयत्ता पहिली ते इयत्ता दहावी, शंभर टक्के निकालाची परंपरा असलेली संस्था. नवीन भव्य इमारती, डिजिटल क्लासरूम, विविध खेळांची सुविधा, अनुभवी शिक्षक वृंद, स्पोकन इंग्लिशवर भर, पुस्तकांबरोबर प्रत्यक्ष अनुभवातून शिक्षण, सांस्कृतिक कार्यक्रम यांसह विविध वैशिष्ट्ये असलेली अग्रणी स्कूल. तर त्वरा करा, आजच आपला प्रवेश निश्चित करा. ठिकाण Sai Gurukul English Medium School, Shirdi, Pimpalwadi road, Shirdi. संपर्क चेअरमन प्राध्यापक तानाजी वामनराव गोंदकर पाटील, प्राध्यापक सौ कुऱ्हे मंगला एन. मोबाईल क्रमांक अठ्ठ्याण्णव बावीस शून्य आठ शून्य एक त्रेसष्ट तसेच त्र्याहत्तर पन्नास शहाण्णव पंचवीस पंच्याऐंशी. खबर, खुशखबर! श्री साईबाबांच्या पावनभूमीत साई निर्माण उद्योग समूहाचे अध्यक्ष विजयराव तुळशीराम कोते पाटील यांच्या प्रयत्नातून साई निर्माण ड्रीम सिटी भव्य सुसज्ज असे फ्लॅट नागरिकांच्या सेवेत निर्माण होत असून आजच आपला फ्लॅट बुक करा. सुरुवात फक्त अकरा पॉईंट पन्नास लाखांपासून आणि प्रधानमंत्री योजनेअंतर्गत अडीच लाखांची सबसिडी सुद्धा मिळणार आहे. सर्व सुविधायुक्त चारशे फ्लॅट या साई निर्माण ड्रीम सिटी मध्ये राहणार असून हे काम आता पूर्णत्वाकडे आले आहे. डिसेंबर दोन हजार चोवीस ला आपण या सुसज्ज इमारतीत आपल्या स्वतःच्या फ्लॅटमध्ये वास्तव्यास जाणार आहात. तेव्हा त्वरा करा, आजच आपला फ्लॅट बुक करा आणि आपल्या स्वप्नातील हक्काच्या सुंदर घराचं स्वप्न साकार करा.